नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आपलं. मित्रांनो, बरेच कमेंट पाहिल्या तर काही जण म्हणतात की राज्यात पाऊस पडत नाही. तर मित्रांनो, असं नाही. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस पडतो, पण हा पाऊस मोजक्या ठिकाणी पडतो आणि जोरदार स्वरूपाचा पडतो. वाऱ्याची दिशा बदलली की पावसाचे ठिकाण आणि वेळ बदलते. तर मित्रांनो, उद्या तेवीस एप्रिलला कोणत्या जिल्ह्यात पावसाचा इशारा दिला आहे हे देखील आपण सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण उद्या पावसाचा अलर्ट हा जास्ती करून विदर्भात जोरदार वादळी वारे आणि गारपीट होण्याची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात सध्या संमिश्र वातावरण आहे. ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा फटका बसला आहे, तर काही ठिकाणी काही भागात उष्णतेची लाटेचा इशारा देखील हवामान विभाग वर्तवत आहे. दरम्यान आता हवामान खात्याने या जिल्ह्यांना एक नवा अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाने राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा सुरूच असणार आहे अशी शक्यता वर्तवली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेणार आहोत उद्या तेवीस एप्रिलला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर या जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा दिला. अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यात हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पडतील. बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वारे आणि विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज वर्तवला आहे. हे हवामान विभागाचं मॉडेलनुसार दिसत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.